कुंदनची कंठी दिसायला अतिशय आकर्षक आणि बनवायलाही अगदी सोपी अशी कुंदनची कंठी आपण बाप्पासाठी बनवूया. तुम्हाला हव्या त्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही ही कंठी बनवून कंठीला अजून आकर्षक बनवू शकता. त्यासाठी आपण घेतलेत ग्लिटर पेपर्स. तुम्ही पुठ्ठाही वापरू शकता आणि ही गोल्डन कलरची ट्रान्सपरंट लेस घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही अवेलेबल असेल ते लेस घेऊ शकता. हे लाल रंगाचे डायमंड, मोठा डायमंड मधल्या पेंडंटसाठी, ड्रॉप शेप गोल्डन कलरचे कुंदन आणि चिटकवण्यासाठी ग्लू. मी गोल्डन कलरचे फ्लॉवर्स बनवणार आहे, त्यामुळे मी गोल्डन कलरचा ग्लिटर पेपर घेतलेला आहे. सर्वप्रथम ग्लिटर पेपरच्या मागच्या साईडला एखाद्या झाकणाने आपण सर्कल ड्रॉ करून घेणार आहोत. आपल्याला जेवढी फुले हवी आहेत तेवढं आपण सर्कल कट करून घेणार आहोत. त्या सर्कलचं मेजर आहे सव्वा दोन ते अडीच सेंटीमीटर. आता सर्कलच्या मधोमध ग्लू लावून त्याच्यावर आपल्याला डायमंड सेट करायचं आहे आणि त्यानंतर डायमंडच्या आजूबाजूला आपण जे ड्रॉप शेपचे कुंदन आहेत ते लावणार आहोत. आपल्याला सर्कल असे कट करायचे आहेत की जेणेकरून कुंदन थोडेसे बाहेर राहतील सर्कलच्या, त्यामुळे फुलांच्या पाकळीचा शेप अगदी व्यवस्थित दिसून येईल आपल्याला. आपल्याला जेवढी मोठी कंठी बनवायची आहे त्या अनुषंगाने आपण तेवढ्या पाकळ्या बनवणार आहोत. मी इथे सात फुलांची कंठी बनवणार आहे. आता आपल्याला मधलं पेंडंट बनवायचं आहे, तर त्यासाठी फुलांपेक्षा थोडं मोठं आपण सर्कल कट करून घेणार आहोत. मी ह्या सर्कलचं मेजर पाच सेंटीमीटर घेतलेलं आहे. आपण ह्या सर्कलच्याही मधोमध ग्लू लावून त्याच्यावर मोठा जो आपण डायमंड घेतला तो सेट करणार आहोत आणि त्यानंतर बाजूला जे आपण छोटे गोल्डन कलरचे ड्रॉप कुंदन घेतलेले आहेत त्याने डायमंडला पूर्ण कव्हर करायचं आहे. आता ह्या गोल्डन कुंदनच्या वरती आपल्याला लाल कलरचे मोठे ड्रॉप कुंदन लावायचे आहेत. हे कुंदनी आपण पूर्ण सर्कलला लावून घेणार आहोत आणि हा सर्कल ही कट करताना कुंदनच्या आत येईल असा कट करायचा, म्हणजे पाकळ्यांचा शेप व्यवस्थित दिसून येतो फुलाला.
आता आपण हे जे पेंडंटसाठी मोठं फूल बनवलं आहे त्याच्याखाली छोटं फूल जॉईन करणार आहोत आणि त्याच्याखाली छोटंसं लटकन बनवून लावणार आहोत. त्यासाठी एक मोठा मणी, तीन छोटे लटकन मणी आणि दोन रवा चक्री आणि टिकल्या आणि छोटे मणी लागणार आहेत. तर त्यासाठी आपण सुई दोरा घेऊन फुलातून तो पुढच्या साईडला काढून घेणार आहोत आणि हा दोरा झाकण्यासाठी चार बारीक मणी घालून घ्यायचे. लटकनसाठी आपण चक्री, टिकली, मणी, टिकली आणि चक्री असं घालून घेणार आहोत. आणि पुन्हा आता एक टिकली घालून त्याच्यामध्ये आपण हे जे लाल रंगाचे छोटे छोटे लटकन आहेत ते घालून घेणार आहोत. आता हे लटकन जे लाल रंगाचे आहेत ते तसंच ठेवून आपण बाकी सगळ्यामधून सुई वरती काढून घ्यायची. छोटे मणी आहेत ते सोडायचे, फक्त जे मधले आपण मणी घेतलेले आहेत त्यातून सुई काढून वरती आपण लॉक करून घ्यायची आणि मागे गाठ बांधून घ्यायची. आणि ही गाठ कट करून त्याला ग्लू लावायचा किंवा मेणबत्तीने थोडीशी जाळून घ्यायची. आता ह्या पेंडंटची दोन्ही फुलं आपण एकमेकांना जोडणार आहोत. त्यासाठी मी ग्लिटर पेपरच घेणार आहे कारण त्याला स्टिक असते मागून. तुम्ही सेलो टेपनीसुद्धा हे चिटकवू शकता. आता आपलं पेंडंट तयार आहे. आता जी आपण गोल्डन लेस घेतलेली आहे त्याच्या दोन्ही कडांवर थोडीशी मेणबत्ती फिरवून घ्यायची आणि कंठी जेवढी मोठी आपल्याला बनवायची आहे त्यानुसार आपण ही लेस कट करून घ्यायची. मध्यभागी फोल्ड केलेल्या ठिकाणी आपल्याला एखादा टाका मारून घ्यायचा किंवा ग्लू लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे पेंडंट बनवले ते त्या मध्यभागी आपल्याला स्टिक करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला आपण जी फुलं बनवली आहेत ती लेसवर लावून घ्यायची आहेत. मी इथे ग्लिटर पेपर घेतला आहे, त्यामुळे त्याला मागे स्टिक असते, त्यामुळे लावणं एकदम इझी होऊन जातं. जर तुम्ही पुठ्ठ्यावर वगैरे ही जर फुलं बनवलेली असतील तर तुम्ही ग्लूनी स्टिक करू शकता. आता आपली फुलं लावून झालेली आहेत. तर ही मध्ये जी गॅप आहे तिथे आपण ग्रीन कलरचे कुंदनचे ड्रॉप्स लावूया.
आपण दोन्ही साईडला एक ग्रीन कलरचे कुंदन लावून घेऊया आणि एंडला थोडंसं ब्लंट वाटू नये म्हणून आपण इथे एक छोटंसं फूल बनवून घेऊया. त्यासाठी आपण लाल रंगाचे कुंदन ड्रॉप्स वापरणार आहोत आणि त्याचं एक छोटंसं फूल तिथे स्टिक करणार आहोत. दुसऱ्या साईडला पण तसंच फूल बनवून घ्यायचं. जर तुम्हाला ताठ राहणारी अशी कंठी हवी असेल तर मागच्या साईडने पातळ पुठ्ठ्याच्या पट्ट्या चिटकवून घ्यायच्या दोन्ही साईडला. कुंदनमुळे ह्या कंठीला खूप छान असा रिच लूक येतो आणि खर्चही अगदी कमी, जेमतेम पन्नास साठ रुपयात ही इतकी सुंदर आकर्षक अशी कंठी तयार होते. तर अशी ही अगदी झटपट होणारी आणि दिसायला अतिशय आकर्षक अशी कुंदनची कंठी नक्की बनवून बघा. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.